Hello friends, welcome back to my YouTube channel. आज नॉनव्हेज डे होता आणि मग काय, जवळ समुद्र असल्यामुळे म्हणजे सकाळी सकाळीच कोळीन मावशी अशा ताज्या ताज्या मच्छी घेऊन आल्या होत्या. जेव्हा मग नॉनव्हेज खायचा डे असतो तेव्हा मग काय आवर्जून कोळीन मावशीची वाट बघितली जाते की त्या कधी येतील अशा वेगवेगळ्या फिश घेऊन. तर मग काय, फक्त आम्हीच नाही तर मग आमच्या घरातले दोघे छोटे चंगूमंगूही कोळीन मावशीचा आवाज आला की कसे लगेच धावत पळत बाहेर येतात आणि बघा ना किती कुतूहलाने ते मच्छी बघत आहेत. तर मग आज कोळीन मावशीकडे बऱ्याच व्हरायटी होत्या, पापलेट, मुशी, प्रॉन्स, ओले बोंबील, सुरमई आणि बरंच काही. तर मग आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोळीन मावशी कशा प्रकारे आपल्याला म्हणजेच ओले बोंबील, पापलेट, मुशी साफ करून देतात, त्याचबरोबरच आईंच्या हातचा मुशीचा रस्सा आणि मुशी फ्राय हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मग स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
सहा सहा अडीचशेला दे. माझं मीच कमी करते, तुम्ही नको करा. तुला फोटो करायचा आहे, थांब.
नाही, चालेल चालेल.
धर एक सुरमई काढते बेना धर. माझा सांगा तीस कार ना.
हा, व्हिडिओ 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 मध्ये दिसाल तुम्ही.
चारशेला देणार पाहिजे.
युट्यूब वरती दिसशील की व्हिडिओ.
हा.
आता युट्यूब वर येशील तू.
नको, दोनशे दे.
घे खा.
झा झालवर आहे दे आहे.
हे काय? विचारला दे.
नाही नाही. सुरमई.
सुरमई आहे ती.
ती मोठी आहे ना, ते व्हिडिओ काढायला बाहेर काढली.
वेगळी म्हणजे मोठी आहे ना.
अनु मागे राहा बाबू, लागेल पायाला वगैरे.
बघा मुशी कशी शपथ ही सुरमई भरेल.
बरोबर बघ, कापा तुमचा व्हिडिओ येईल. अडीचशे रुपये बोलते ती.
ही मुशी आहे ना, तुम्ही साफ करताय ती?
मुशी बोलतात, मोरी बोलतात.
खरं नाव मुशीच आहे.
हा.
नाही, अं, काही लोक मुशी मोरी बोलतात आमचं.
तुकडे करू तुकडे करू.
हा, बारक बारकी का तसेच सोडले तर निघतील का ते? हा? ते मम्माला बोल भांड घेऊन ये घ्यायला बाबू. बाय काका. हो हो हो.
ए नको ना बाबू.
बाव आहे बाऊ. बाऊ बाऊ कोण खाणार आहे? बाऊ कोण खाणार आहे?
बाय बाय कर काकाला, बाय कर.
काकाला बाय कर बघ बा. ए बाय कर ना.
बाय.
Bye bye.
बाकी ते सेम आहे का व- छोटे आहे?
काय मोठे पण आहे, आणखी मोठी आहे ती.
एक त्यामन मोठी आहे हा, त्याचे वायले पैसे आण.
हो, वाहिले तर काय, तर वाहिलेच घेते.
नाही, जास्ती मोठी आहे ती.
ते मला माहित पडलं म्हणून मी नाही काढली ती.
हम्म, तीच दे मला एकच.
दोनशे रुपयाची.
हो, तर चारशे घे माझ्याकडून.
गा आहे तिला मुशी कार ना दाखव तिला मुशी.
मग मग बिल्डिंग बांध. दाखव, मोठ्या मोठी आहे, एवढी मोठी मग.
त्या म्हणजे सगळे मग खायच्या त्याच्यामध्ये ती मोठी आहे.
सगळ्यांमध्ये ती.
जा घेऊन ये.
तो एक नांग बघूनच भाव केलता मी.
अनु, ए अनु, अनुडी,
मला वाटलं खाली तशाच असतील.
हा,
खाली बघतो तर छोट्या.
अनु इकडे बघ ना. बघत पण नाही. अनु, तू बाव खाणार? अनु, बाव खाणार? हो. <laughs> ती मांजर बिचारी आशेने बघते.
असे ने तिला टाकलंय बायका अशी. एक बोंबील टाक तिला.
मला नाही दिसत बोंबील.
आम्हाला मिळलं का आम्ही देत आहो ना.
घे ग बाई, घे खा, हे बघ
हा,
आता कधीशी कवऱ्या माग होत्या मुश्या.
दिला. हम्म, येतच नव्हते ना.
मग
बाबू, कुठे आणलं तू भांड?
तिच्या करतो.
हे आता ते पहिलं.
कोणाच्या करते आता? मला दे पहिला, मला जाऊ नाही ताई.
सगळे सेमच असतात. या बघ, घे कोणच्या पाहिजे ते. या देव, या देव.
मला ही मोठी पाहिजे.
मोठीचे मी जास्ती पैसे घेईन आहे ते पहिलाच सांगते.
ही पण मोठी आहे, ही पण बारीक आहे.
एक दुसरं मामी काय काय आहे?
काय ग?
कोलबी आहे ना?
त्याच्यात आहे दुसरी कोलबी.
कोलबी ती मोठीवाली कोलबीच आहे,
आणि हे बोंब हे बोंबील आहेत ना?
ते बोंबील आहे.
मोठी कोलबीच आहे बाय.
तीनशेची जोडी दिली मी ताईला.
एकच आहे. हा, ही बघ, ही घे.
ही सावकार.
बाबू वाले नाही देत ते.
दोनशेची होते.
काय?
ही
एकच पायाची आहे ते.
एकसारख्या सगळ्या लावित आणि त्यांची
हा, काय ग, कवऱ्याचे देते?
काय पापलेट अडीचशेची.
खोला अडीचशेची.
पापलेट कमी येतात गाई.
कमी येतन कैल कमी येतन.
ए, बापरे, मला वाटलं तिला चावल आली.
घसरली ती.
त्या काय मी एके जागे सापवताना म्हणून दिल्या दोनशेच्या भावाशी. सतरा ठिकाणी मला डेवराला नको कचरा तो.
हो, दोनशे रुपये.
इथे अडीचशे, त्याला तीनशे दिले मी दोन.
दोन दोनशे रुपये. संध्याकाळी बरं ते आता त्या तिकडे जायचं तुला खायचं तिकडे.
काय माहिती आता आपल्याला.
म्हणजे मी त्याचं काय खाल्लं नाही.
काय जावाचं आहे?
फिरायला.
फिरायला जायला खावायला काय जायला
दोनशेच देते का?
दोनशे दोनशे.
नाही नाही.
मुश्या मोठ्या दादा या.
तीन नाही, दोनच देत हे बघ ना.
ते अडीचशेच बोलत होते ते दोनशे रुपये.
याचे मंगार यो नखरा गौरा आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
हो, त्याचे पण चार्ज लावते.
मग त्याचा लावायला लागते.
साफ करायचा. ही बघ अनु कशी माझी बघते बघ.
त्याच्या मंगारी अर्धा एक तास जाते साफ करता करता.
ते येत नाही ना सगळ्यांना करायला. बरे कापले तर बरे, नाही तर ते पण
मग
नाही ते वाट लागते.
ठेवलं.
तुटली ते माझे वांदे होता.
एवढ्या बांगड्या घालून तुम्हाला त्रास नाही होत?
नाही का बाय, गणपतीला घातलेल्या.
हां.
गरमीत होतो थोडा, आता गरमी नाही ना.
हां, गरमीमध्ये ना.
गरमीमध्ये होते त्रास, खाज येते ना मग.
एकदम टाईट घातलं त्यांनी.
तसंच घालतात ते.
सगळं माझ्या यामनी होल वाटते बोलतेस ते.
<laughs>
बघ बघ नंतर टीव्ही वर तुझी.
मला पाठव.
हा.
हां हां, चालेल. तुमचा जीपेचा नंबर द्या, त्या तो नंबर असेलच ना, त्या नंबरवर पाठवेल.
हं. हे ग कानान घेतेस तू काय?
पिशवी ना जेवढे दे पिशवी.
ताटच आणजा ना, नको ताटान
नाही पिशव्या.
सगळे घ्यायला बरं.
जा.
लाडोबाला.
निवडिलीस निवडिलीस ना, निवडिल्यास मी अडीचशे घेईन.
नाही, एकच काढलं, एकच काढले.
नाही निवडून सगळी मोठी सानी बघ.
नाही, एकच काढले. हे बघ, हे बघ, हे एकच काढले, हे बघ, ये वाला काढलं नाही, दुसरं टाकलं.
नाही गा, सगळी मोठी सानी बघ. बारा ना बारा चोवीस दिल्या ती.
हम्म. बारा बारा.
ग बाय, पापलेट पाहिजे ना? दोनशेला दिली. मुशीव नको. मग पापलेट घे, दोनशेला दिली.
दोनशेला दिली का नका? दोनशेला दिली. ते फ्राय करायची आहे ज्योती, तर तिला ते हे करायला सांगू.
काय?
हा.
नाही, चालेल.
किती दोनशे?
स सात काढली होते, एक काढलं तर परत घेतलं तिने.
एक नाही टाकीत, कोरबं घेता होता आम्ही. दोन तू किले ते माझा पत्रा रिचीला त्या.
तिचं ताट मग अशी जरा मुशा देते.
हेच माणसं तिला वाटलं तिला देत आहेत.
तिला बोंबील दिला ना, नाही दिला.
अरे तुम्ही मोठंच काढलं वाटते ना, बारकच ठेवलं.
मी काहीच नाही केलं. एक निकलं बिल काढलंय त्या म्हणशी जे हातान मिळलं ते.
हा तेच. मी बघते बारकी ती दोनच तेवढी बरी आहे.
कोणा पण मारतो ताई?
श्रद्धाला.
ग नको. हिनीच पहिला पापलेट विचारली ना. बघ ना, पण एक एक लावून देते.
मग ताट सोडून दे.
ये दे गाई बारका दे त्यांनी ते घेतलेलं परत काढलं बरं नाही वाटत.
नाक साफ करून. आणि काय बो घाल जा. नाक साफ कर आणि बो घाल जो जो लवकर. हे घ्या.
ते पण दिली सात घ्या.
द्या.
एके पापलेटासाठी काय सात माणसं हास घरात.
पाच आहे ना.
पाच काय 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 डबल खाणारे असतात ना.
पाच आहे पोरांना एक एक कसं देईल, पोरांना दोन दोन देईल, ती लोक एक एक खातील.
आपले किती झाले टोटल? ऑनलाईनच करते.
या
टोटल किती झाले?
चारशे झाले,
आवर बघ.
चार.
मी बघ काय सांग
दोनशे देते मी.
नाही नाही राहू दे, देते.
मी बघ काय सांगते. या अशी करू फ्रायला.
चालेल.
मला लवकर साफ करून दिली तर बरे.
झाले माझे.
ते त्यांच्या मुशा भरा पहिला.
ताट दिलंस ताट.
हे बघ, हे बघ, हे बघ. याच्याने दे बरोबर ना.
ऑनलाईन तुमचं स्कॅनर आहे की नंबर आहे मावशी?
स्कॅनर आहे, देतो थांब जरा.
स्कॅनर आहे ते.
चालेल.
बरोबर टाकलं ना सर्व?
आहेच खपला अर्धा तास.
मुशांना टाइम गेला ना.
एकीला दिल्यावर बिजीला लागते साफ करूनशी.
आता मुशा नाही येत त्यांना साफ करायला.
हे ताई केलं.
बाजारात साफ
काय ग बाय, ते त्या आई पदेस आईला पैसे घेवायला ठेवले.
बरोबर घेऊ का तुझे पैसे घ्यायला?
या करून दे.
तपली ते हे घेऊन.
अनु खेंडवाल ना खेंडवाल.
ओले बोंबील आहेत ना.
हम्म.
टाकला
बनविशाल ना तर ना जेवण बनवताच ना तर.
खिचडी त्याची. आता थोडी बनवून संध्याकाळ बनवायला
बाबा बाबा.
आता सकाळी टिफिन झालं ना.
आता का
सकाळ संध्याकाळी सगळे असणार.
तीन जण कामावर गेले का त्यांची टिफिन वाचलेलं आपण खायचं.
बरोबर.
तर दोन दोनदा आम्हाला बनवावं लागते भात. सकाळी चपाती असतात ना.
मला लागतं, मला भात लागतो ना.
हा, भात हा, तर तुला पण लागते.
मग मला भात लागतो. हा काय तर फ्रूट वगैरे खाते.
हा.
भात लागते ना.
हा, लागते.
पन्नास रुपयाची कोलबी घे ना, मस्त असा कोलबी टाकून भात कर, मस्त लागते, खरंच सांगते.
चांगलं लागते, मी पण बनवलंय.
रेसिपी सांगा ना परत या.
अरे खरं?
तसाच सेम, पण जरा कोलबी टाकली का जरा चांगला लागतो खायला. कारभार घेऊ कसा येऊ आता उष्ट्याचा.
पिशवी धर. तो कचऱ्याला गेला ना.
हा, त्याला दिला असता ना, लवकर झालं असतं.
हम्म.
ती मधी मऊ खाणार नाही एवढं.
एवढं नाही खाणार, मग ते उलटी करेल, इकडे घाण करेल.
टाक कोलंबी टाक ना आता. आज दुसऱ्या दिवशी टाक.
नंद नंदा मावशीने सिरियस घेतलं. <laughs> प्रॉन्स.
ज्याला आवडेल तो कोण काय खाईल ना.
ए अनुडी, हात नको लावूस.
नाही बरा लागते नुसता भात करापेक्षा असं.
एवढीशी पन्नासची अजून टाकायची जराशे.
शंभरची देव, शंभरची देव.
नको, तर पापलेट थोडी टाकायला लागणार, तो रस्सा चांगला नाही वाटत, तशी टाका लागते. काय जरा मला एवढं साफ करायचं काम लावलं. द्या पिशवी.
सगळं साफ करून घे म्हणजे कसं बोल माझं हो सांगा. एवढ्या मच्छा विकायच्या.
अन्नू काय बघते बाबू?
मी कचरा टाकल्यामुळे.
साफ करत होते ना.
थोडं हाताला पाणी दे, ते पैशानं सगळं लागेल. असा संसार टिकून तुझ्या ठिकाणी नेवायला लागतो.
पाणी दे जरा.
हसली बाय. पडला.
तर कुठे कुठे जाणार? सगळीकडे.
अशी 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 नाही जाणार, अशी जाणार, मग तिथून परत अशी येणार, तल्याच्या बाजूला जाणार.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
हातावर द्यायची, असं पकड, असं नाही, असं पकड. पाव पस्तीस रुपये पाव बोलतो, सत्तर रुपये का अर्धा किलो.
स्टार काढून देते. काय लिहितेस तू?
ए वर कर, वर तोंड कर.
काय लिहिते बाबू? तोंड वर कर बघू. काय लिहिते आमची अनुडी आई?
हा, वर कर, वर कर. काकीजवळ बघ, काकीजवळ, काकीजवळ बघ बेटा.
शयू, तू नाही लिहित बाबू?
अनो
शयू, तू नाही लिहित? अनु आपली अभ्यास करते, स्टडी करते अनु.
या ई.
काय काय टाकलं या?
खोबरं टाकलं.
अच्छा, गरम मसाला आणि हळद का?
हम्म.
हे रश्श्यासाठी ना?
हम्म. फ्राय मध्ये तर आगर टाकतो ना.
हां हां हां. ते कुठे कुठे फिरलेले? अरे अरे अरे, काय चालू आहे अनु? ए अनुडी, अरे शयू लागेल रे बाबू.
मसाला फ्राय केला आणि
फोडणीला काय ते हे लागतं का, तेजपत्ता वगैरे नाही ना?
नाही, याच्यात नाही तेल
आता ह्याचं काय कालवा हे करणार का रस्सा?
हा, हेच टाकते त्याच्यात.
थोडा रस्सा आणि थोडा फ्राय ना?
हम्म.
नंतरच येईल मग.
मामा खायला हो. आई बरा सर्व. अनो पाव खायचा आहे ना? हा, मग हे सर्व भर भर त्याच्यामध्ये.
एक मिनिट हा.
तुला पाव खायचा आहे, ती कोणी बघते आहे.
चल भर लवकर लवकर भर.
हा बेटा, वाव होईल आता. पप्पान देणार आहे आता?
हा.
पप्पान देणार आहे?
नाही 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 खाणार.
नाही खाणार पप्पा. कढीमधलं आवडत पण नाही ना खायला.
नाही बघ, कधी मध्ये भरवते ना.
हा.
झाली असेल ना ती?
ना बाऊ बोललो नाहीच बोलतो. आता म्हणून त्याला काय भरव बाऊ खाणार ना?
घ्या घ्या, बाजूला द्यायची.
आहे तो बाव दिसत पण नाही, कॅमेरामध्ये पण नाही. बस झाला, रस्सा साईडला ठेवा थोडासा.
काय झालं बेटी, काय झालं? माझ्या त्याला संध्याकाळी खायचं ना बेटा.
आई रे, एवढे नको, दोन बस झाले मला. दोन बस, नंतर लागलं तर.